सारखा सारखा तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर हा नाश्ता झटपट पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी कमी साहित्यात हा नाश्ता बनवून तयार होतो. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असणार आहे. त्यासाठी इथे मी एक चमचा गावरान तूप घेतलेला आहे. आता चमचाने छान असं तूप विरघळायचं आहे. विरघळून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक वाटी इथे रवा घालायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही रेसिपी फक्त कंटिन्यू करा. तर अशा पद्धतीने कढईतलं तूप विरघळून झालेलं आहे. त्यामध्ये आता एक वाटी गरा टाकलेला आहे. गरा चांगला साजूक तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी चांगला खरपूस गरा भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका परातीमध्ये हा गरा काढून घेऊयात गार होण्यासाठी. आता ज्या कढईमध्ये आपण गरा भाजून घेतला ना त्याच कढईमध्ये तुम्हाला दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगल्या पद्धतीने गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालून घ्यायची आणि जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या पण चांगल्या भाजल्या गेल्या की त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या नकळून टाकायच्या आहेत आणि लसूण, हिरवी मिरची आणि जिरे मोहरी चांगली परतवून घ्यायची. आणि बघा यामध्ये आपण बारीक चिरून कांदा घालणार आहोत. एक मीडियम साईजचा मोठा असा कांदा इथे मी घातलेला आहे. तर कांदा देखील चांगल्या रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता मी इथे सगळ्या वस्तू टाकून घेतल्या, पण एक गोष्ट जी मला टाकायची होती ना सुरुवातीलाच तीच माझी राहिली होती, ती म्हणजे कढीपत्ता. तर सगळं साहित्य बाजूला काढलं थोडंसं तेलाच्या आणि तेलामध्ये परत कढीपत्ता चांगला तडतडू दिला. आता कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची, लसूण, जिरे मोहरी चांगल्या रंगावरती परतवून घेते आणि त्यामध्ये आपण एक टोमॅटो मीडियम आकाराचा बारीक इथे कापून टाकणार आहोत. तर टोमॅटोला पण चांगलं परतवून घेऊयात आपण. टोमॅटो पण चांगल्या रंगावरती परतवून झाला, त्यामध्ये आपण कच्चे शेंगदाणे घालणार आहोत थोडेसे अर्धा मूठ आणि क शेंगदाण्याला पण परत एकदा चांगलं या सगळ्या मिश्रणामध्ये हलवून घ्यायचं आहे.
चला सगळं एकजीव करून घेतलंय. त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेतलं आणि चांगलं मिश्रण परत एकदा हलवून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला गरा भाजला होता की नाही साजूक तुपामध्ये, तर तो गरा आता या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आणि संपूर्ण एकजीव करून घ्यायचं. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, संपूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे गऱ्याला या मिश्रणामध्ये. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाण्याने एक वेगळीच टेस्ट येते. गार पाण्याचा शक्यतो वापर कोणत्याच भाजीला किंवा कोणत्याच पदार्थाला करू नका. अगदी तू कुठलाही पदार्थ करत जरी असाल ना तो बेचव होण्याची शक्यता असते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, आता अजिबात यामध्ये गुठळी राहता कामा नये, एकदम एक सलग असं फेटत राहायचं आहे ह्याला. एकदम छान असं उपमा बनवून तयार होतो हा. आणि खरंच सकाळच्या घाई गडबडीमध्ये आणि सकाळच्या नाश्त्यासाठी तर अगदी झटपट बनवून तयार होतो. कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी कमी साहित्यात मी हा उपम्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. जर जरा जरी माझी रेसिपी आजची तुम्हाला आवडली जर असेल तर आपलं Priyanka's kitchen Marathi channel अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नवीन लोकांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे माझे जे डेलीचे व्हिडिओज आणि डेलीच्या रेसिपीज मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचली जातील. आज जी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली ना ती तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा इरीच्या नाश्त्यासाठी पण बनवू शकता किंवा जेव्हा पण तुम्हाला मन वाटेल ना ही रेसिपी खाऊ वाटली ना तेव्हा पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. खास करून आता लहान मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत तर टिफिनसाठी तुम्ही आवर्जून ही रेसिपी द्या. मुले बघा टिफिन संपवून आणतील एवढं भारी रेसिपी होती ही. तर एकदा तुम्ही बनवली का नाही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि फीडबॅक द्या तुमची रेसिपी कशी झाली ते. तर जरा जरी आजची रेसिपी आवडली असेल माझी तर हा बनवलेला तुम्ही छान छान उपमा खाऊन घ्या आणि तुमच्या लहान मुलांना देखील खाऊ घाला. तर भेटते तुम्हाला अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आनंदी राहा. तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.